नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण एक आर्थिंगच्या संदर्भातील video काही दिवसापूर्वी केलेला होता, एक 5 दिवसापूर्वी. तर मित्रांनो, प्रथमतः मी सगळ्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सचे धन्यवाद करतो की अवघ्या 5 दिवसातच जवळपास 20,000वर लाईक्स आणि व्ह्यूज गेलेले आहेत त्याच्या. तर मित्रांनो, तो video पाहत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना काही प्रश्न किंवा काही शंका ज्या मनात आल्या होत्या त्या शंकेचं समाधान करण्यासाठी हा video आहे. तर मित्रांनो, पहिली शंका आपण सुरुवात करूया. तर मी याचं फेजचं कनेक्शन कुठून घेतलं होतं? तर मित्रांनो, हा आहे आपला बोरचा डिस्ट्रीब्युशन बोर्ड आहे. तो हा त्याच्यावर फिट केलेला असतो, पण काही कारणामुळे आपण खाली घेतलेला आहे. आणि ही जी वायर आहे ही बोरला गेलेली आहे आपली थ्री फेजची. मित्रांनो, हे वायर आहे, हे पाहू शकता वायर, हे ॲल्युमिनियममध्ये 10 mm गेजमध्ये <clears throat> single wire आहे. तर त्या इथल्या कुठल्याही फ्यूजमध्ये आपण टाकून वरच्या साईडला कनेक्शन घेऊ शकतो. आता हे जे आहे खालून आलेलं वायर आहे, हे डीपीतून आलेलं आहे मेन कनेक्शनचं. तर आपण वरी इथं कुठून खुपसून कनेक्शन घेत असतो. जर समजा एखादा फेज गेला असेल तर आपण हे वायर इथं चेंज करत असतो. आणि याद्वारे आपण पाहू शकताय असंच हे पण पाईपमध्ये पुरलेलं असतं, पण पेरायचं होतं त्यामुळं आपण त्यावेळेस पाईप उपसून काढलेला होता बाजूला, ट्रॅक्टरला आडवं येऊ नये. तर ही लाईन अशीच आपल्या शेडमध्ये गेलेली आहे. हे कनेक्शन जे आहे, हे जे आहे हे पाहू शकता समोर बोर आहे आपलं, आणि हे वायर आहे हे आपल्या शेडमध्ये हेच कनेक्शन घेऊन गेलेलं आहे. तर चला पुढं पाहूयात. पाहू शकता मित्रांनो, हे पूर्ण असं पाईपनं कव्हर केलेलं आहे आणि हे फार गरजेचं आहे मित्रांनो, कारण आपले जनावरे वगैरे चरत असतात, फिरत असतात, जर वायर कुठं लिकेज झालं, डॅमेज झालं तर त्यांना करंटचा धोका उद्भवू नये म्हणून. मित्रांनो, हे आपल्या आर्थिंगचं वायर, त्या दिवशी आपण आर्थिंग दाखवली होती, त्या आर्थिंगचं वायर मी तुम्हाला बोललो होतो की ते आपल्याला पाईपमध्ये कव्हर करून घ्यायचे. तर हे फेजचं वायर आणि हे आर्थिंगचं वायर आलेलं आहे. तर या आता शेडमध्ये मी तुम्हाला कनेक्शन कुठं कुठं दिलं आहे ते दाखवतो. शेतकरी बांधवांनो, हा असा आपण डिस्ट्रीब्युशन बोर्ड बनवलेला आहे, पाहू शकताय. आता प्रत्येकाला असा बोर्ड बनवणं शक्य नाही. आता आपण इलेक्ट्रिकल व्यावसायिक आणि प्लस शेतकरी असल्यामुळे हे आपण शेतात व्यवस्था केलेली होती. तर मित्रांनो, निदान कमीत कमी हे 2 किटकॅट तर टाकणं गरजेचं आहे आपल्याला. तर हे जे आहे हे आर्थिंग किंवा न्यूट्रलचं आपण कनेक्शन हे आणलेलं आहे आणि हे फेजचं आहे. तिथून या MCBमध्ये या डबल पोलचा हा एक MCB आहे आणि हा सिंगल पोलचा आहे. ही व्यवस्था करणं गरजेचंच आहे मित्रांनो, पण थोडं बाब खर्चिक असल्यामुळं काही शेतकरी टाळतात ते करायला. तर ह्या MCBतून ह्या बोर्डला आपल्याला कनेक्शन आलेलं आहे, ह्या पॉवर पॉईंटला. त्यानंतर इथं आपण शेगडी वगैरे लावत होतो.
तर या प्रकारे लाईट फिटिंग पण बघू शकता मित्रांनो, आपण पूर्ण लाईट फिटिंग केलेली आहे शेडमध्ये, कारण आपल्याला सारखं इथं राहावं लागतं. पत्रा शेड आहे, कुठं वायर लिकेज वगैरे झालं तर करंटचा धोका उद्भवू नये म्हणून आपण ही व्यवस्था केलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आर्थिंगच्या बोर्डजवळ, आर्थिंगच्या खड्ड्याजवळ जाऊया. तर तिथले काही प्रश्न आहेत, तर तिथल्या प्रश्नाचं मी तुमचं समाधान करतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आर्थिंग केलेली आहे. तर काही शेतकरी बांधवांचा असा प्रश्न होता की याच्यावर 3 फेज मोटर चालू शकते का, किंवा 5 HPची मोटर चालू शकते किंवा 3 HPची मोटर चालू शकते का? तर मित्रांनो, चालू शकते, पण त्यासाठी तुम्हाला याचा अतिरिक्त खर्च करावा लागेल. याच्या जे आर्थिंग प्लेट आहेत, पावडर आहे, कोळसा, मीठ किंवा खड्ड्याची साईज ह्या त्या प्रमाणात घ्याव्या लागतात. तर त्यापेक्षा तुम्ही सरळ सोपा पर्याय आहे की सिंगल फेज मोटर वापरण्यापेक्षा 3 फेज मोटर्स वापरा. त्याच्यावर चालू शकते, पण इतक्या या ह्याच्यावर चालू शकत नाही. ह्याला तुम्हाला जवळपास 7 ते 8 फूट खोल खड्डा घ्यावा लागेल. तेवढ्या क्षमतेच्या आर्थिंग प्लेट प्युअर तांब्याच्या ज्या फार महाग असतात, जवळपास 1200-1300 रुपये किलो तांबा आहे. तर त्या प्रमाणात तुम्हाला 4-5 किलोच्या प्लेट, आर्थिंग पावडर, आर्थिंग तार तेवढ्या जाडीची इतक्या वस्तू वापराव्या लागतील. तर त्यापेक्षा तुम्ही 3 फेज लाईट जर शेतात असेल तर 3 फेजचीच मोटर वापरा, सिंगल फेज मोटर वापरायचं थोडं टाळा. ह्या आर्थिंगवर जास्तीत जास्त 1 HPची मोटर चालू शकते मित्रांनो, कडबा कुट्टीची वगैरे, किंवा मॅक्झिमम 2 HPची, त्याच्यावर एवढ्या आर्थिंगवर चालू शकत नाही. तर मित्रांनो, दुसरा एक दादा प्रश्न होता की आर्थिंग तार जी आपण याच्यात घातली होती ती कुठल्या धातूची आहे? तर ते मित्रांनो तांब्याचीच असते आणि त्याला प्युअर तांबच लागतं. त्यात कुठलाही धातू मिक्स असेल तर तेवढी क्षमतेनं न्यूट्रल किंवा आर्थिंग तयार होत नाही. तर एका दादाचा प्रश्न होता की आमच्या शेतात सिंगल फेजला पॉवर सप्लाय कमी होतो, तर तो वाढवता येतो का? तर मित्रांनो, तसा सप्लाय वाढवता येत नाही. तर जी MSCB वरून व्होल्टेज सोडते त्याच्यावरच आपल्याला काम करावं लागतं. त्यासाठी काही वेळा पॉवर टेक वगैरे असे क्षमता वाढवण्याचे काही उपकरण निघाले होते, पण ते त्या प्रमाणात सक्सेस झाले नाहीत. तर आता अजून एका दादाचा प्रश्न होता की आर्थिंग पावडर कुठे मिळते? तर दादा, आर्थिंग पावडर ही कुठल्याही इलेक्ट्रिकल दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल. आणि जर आर्थिंग पावडर तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही फक्त कोळसा आणि मीठ याच्यावर तुमचं काम भागवू शकता. आणि दुसरा आहे मित्रांनो, एका दादाचा प्रश्न होता की आमच्या वस्तू सर्व चालतात पण इंडक्शन चालत नाही. तर मित्रांनो, ही आर्थिंग जी आपण खड्डा केलेला असतो तर हा सतत पाण्यात असणं फार गरजेचं आहे. म्हणजे ह्या सतत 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 हा ओले खालीच पाहिजे. जर ह्याची जर ओल जर गेली तर त्या क्षमतेत आर्थिंग तयार होत नाही. तर दुसऱ्या एका दादाचा प्रश्न होता की आर्थिंगचा खड्डा तुम्ही एवढा लांब का घेतला? तर पाहू शकता दादा तुम्ही, आपल्या जी शेड आहे त्या शेडच्या बाजूला सर्वत्र मुरुम आहे आणि जर आर्थिंग चांगली जनरेट व्हायची असेल किंवा त्या क्षमता जर वाढवायची असेल तर त्याला काळी माती लागते. तर हा आपला बांध आहे आणि या बांधात काळी माती चांगल्या प्रकारची होती, त्यामुळे आपण इतक्या लांब खड्डा घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला बोललो होतो की हे आर्थिंगचं वायर जे आहे ते तांब्याचंच वापरायचं आपल्याला. म्हणजे हा जो सप्लाय जाणार आहे तो 1.5 mm 2.5 mm जे मल्टीस्टँड वायर मिळतं आपल्या दुकानात, इलेक्ट्रिकल दुकानात कुठेही मिळेल तुम्हाला. तर चांगल्या क्वालिटीचं घ्या, पॉलीकॅप, ग्रेट व्हाईट, फिनोलेक्स अशाच कंपनीचं घ्या. जे लोकल कंपन्या आहेत त्या लोकल कंपन्याचं घेऊ नका, कारण त्याचं इन्सुलेशन लवकर खराब होतं, कारण हे आपलं वायर राहणार आहे उन्हात, त्यामुळं त्या गोष्टीची काळजी घ्या थोडीशी. तर शेतकरी बांधवांना अजून जरी काही तुमचे काय प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. आणि परत एकदा धन्यवाद देतो की तुम्ही माझ्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद दिला आणि तुमच्या व्हिडिओमुळे माझं चॅनल चांगलं ग्रो झालं आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे की आपले आजच 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे आपलं मला एवढा आनंद झाला की जे माझ्या भावना आहेत त्या माझ्या शेतकरी बांधवापर्यंत पोचत आहेत, ह्या गोष्टीचा फार आनंद झाला. कारण त्या एका व्हिडिओने माझ्या जवळपास 400 ते 500 सबस्क्रायबर वाढवलेले आहेत. तर परत एकदा धन्यवाद आणि परत भेटूया शेतकरी बांधवांनो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर यानंतर मी एक आमच्या मराठवाड्यात जो आज वेळामोशाचा सण साजरा केला जातो, दर्शवेळा अमावस्या, तर हा फार मोठा आणि फार आनंददायी असा सण आहे शेतकऱ्यांचा, ज्या काळ्या आईच्या ऋणातून उतराई होण्यासाठी थोडासा एक शेतकऱ्यांचा प्रयत्न असतो, कारण काळ्या आईच्या ऋणातून तर कोणच उतराई होऊ शकणार नाही, तरी पण एक शेतकरी बांधवांचा प्रयत्न असतो. तर त्याचा एक video थोड्या वेळात अपलोड होईल, तर मित्रांनो तो पण पहा आणि त्याला पण भरभरून असाच प्रतिसाद द्याल अशी मला खात्री आहे. धन्यवाद. जय.